श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, नित्य समरावे समरावे स्वामींना दत्त स्वरूप ते निरंकार आणि रोज प्रयत्न करावा विसरण्यासाठी आपल्यातला तो अहंकार. रोज प्रयत्न करावा विसरण्यासाठी आपल्यातला तो अहंकार. क्रोध करतो सर्वनाश आणि अतिलोभात होतो मग विनाश. क्रोध करतो मग सर्वनाश आणि अतिलोभात होतो मग विनाश. म्हणूनच हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख दे परमार्थ, अनुभवा स्वामी सुख दे परमार्थ. स्वामी नामाचं रोज स्मरावे, नामस्मरणात कधी न भुलावे. स्वामी नामास रोज मरावे, नामस्मरणात कधी न भुलावे. मनुष्य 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 जन्म मिळतो एक एक बार, स्वामी नामात सुख दे अपरंपार. मनुष्य जन्म मिळतो एक बार, स्वामी नामात सुख दे अपरंपार. स्वामी भक्तो, स्वामी नामाचं महत्त्व काय आहे हे अनेक व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे, तुम्हालाही ठाऊक आहे. साधं श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आपण आपल्या मुखात मध्ये घेतलं तरीही आपले आपले अनेक संकट दूर होत असतात. आपल्याला जेव्हा एकटेपणा जाणवतं तेव्हा आपण फक्त श्री स्वामी समर्थ असं जरी म्हटलं तरीही खूप मोठा दिलासा मिळतो आणि हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला येतो. आणि मग अशा वेळेस वाटतं की खरंच आपला पालन करता स्वामीच आहे, सर्व काही आपला स्वामीच आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. स्वामी महाराज आज आपल्याला भक्तांना संदेश देत आहे. अरे, जन्माला येणार प्रत्येक जण सोबत त्याचे प्रारब्धाचे गाठोडेच सोबत घेऊन येतो, पण ते ते प्रारब्ध मिटवण्याचे सामर्थ्य हे फक्त आमच्या नामस्मरणात लपलेलं आहे. हे ज्याला कळालं त्याला नशिबात असलेलं ही मिळालं. हे ज्याला कळालं त्याला नशिबात असलेलंही मिळालं. अरे आमच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले तर बिघडले कुठले? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे. काठीच्या आधाराने टाळता येतात, तसेच इतर संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि दूर करता येतात. विस्तवा जवळ तूप ठेवलं की ते वितळतं, तसंच नामाचं आहे.
नामाची शेगडी ठेवली की अहंकार आपोआप वितळतो. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाही. जर कोणी ऐकून घेतलं तर ते बिंदवून घेत नाही. अरे, नामस्मरणात करताना कुठलेही कारण देऊ नको, कारण नामस्मरण हे कुठेही घेता येते. म्हणून सबब देऊ नको. सबबीने लबाडी येते आणि लबाडीने सर्व नाश होतो. म्हणून नाम घेण्यासाठी तुझ्यावर कुठलेही बंधन लागलेली नाही. म्हणून उठता बसता खाता पिता कधीही तू आमचं नामस्मरण करू शकतो. फक्त आमचं नाम घेताना मनातला भाव हा नेहमी शुद्ध ठेव आणि तू घेतलेलं नाम आमच्यापर्यंत पोहोचेल याची खात्री बाळग. अरे, हसत जगता जगता दुसऱ्यालाही हसवता यावं एवढं तुझं मन नक्की स्वच्छ ठेवावं. स्वतःच्या आयुष्यात संघर्ष करता करता समोरच्याला ही समजून घेता यायला हवं. असंच रडता रडता हसवलाही पाहिजे हवं आणि रडणाऱ्याला हसवताही यायला पाहिजे. सर्व काही मिळवण्यासाठी या ठिकाणी चालत आहे. महाभारत असू दे किंवा रामायण असू दे, महाभारत असो किंवा रामायण असू दे, ते फक्त काही ना काही मिळवण्यासाठी असतं. कोणाला सत्ता हवी तर कोणाला हक्क हवा, कोणाला नाव हवं तर कोणाला मोक्ष हवा. खरं तर इथे प्रत्येक माणसाला मिळालेल्या तर कोणाला मिळालेल्या सुखापेक्षा काहीतरी न मिळालेच दुःख जास्त आहे. इथे काहीतरी व्यर्थ जाणार नाही. केलेले कर्म हे परत मिळणारच आहे. म्हणून जे तू दुसऱ्याला देणार आहे तेच पुन्हा तुझ्याकडे येणार आहे. एवढं मात्र लक्षात ठेव. मग ते काहीही असू दे. वेळ लागतो पण हिशोब हा निश्चितच होतो. म्हणून जे मिळालं आहे तुला आनंद आनंद वाटेल हे तेच दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न कर. माणसाने राजहंसाना हंसना सारखंच असायला हवं. या जगातून योग्य ते शिकावं, नाम निरंतर व्हावं. या जगातून योग्य ते शिकावं आणि नाम निरंतर व्हावं. अरे, तुझी संगत तुझं भविष्य घडवते. तांदूळ जसं कुवा सोबत जर एकत्र झाले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिसळले तर त्याची खिचडी बनते. तू कोण आहे?
तू कोण आहे यापेक्षा तू कोणाचा संगतीत आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तू कसाही असला तरीही तू आमचा भक्त आहे. तुला योग्य दिशेला घडवून घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे. तू पदोपदी आम्हाला विसरतो, तुझ्याच विश्वात रममाण होतो, संसाराचा रडगाळेत घुटमळतो, पण तरीही आम्ही मात्र तुला अंतर देऊ शकत नाही, कारण तू आमचा भक्त आहे आणि आमच्या भक्त आमच्यासाठी सर्वस्व आहे. तुझं मन जर बेचैन होत असेल आणि भक्ती करण्यापासून तुला रोखत जात असेल तर त्या वाईट विचारांवर, वाईट गोष्टींवर मात करण्याचा एकच उपाय आहे, तो उपाय म्हणजे नामस्मरण. अरे, जेव्हा तुझं पूजेत मन लागत नाही, ते जेव्हा तुझं सेवेत मन लागत नाही, तेव्हा तू फक्त उठता बसता, चालता बोलता, काम करता आमचं नाम घे. कारण नाम हे एकमेव असं साधन आहे जे गुरु आणि भक्ताला जोडून ठेवण्याचं काम करत असतं. कारण बरेचदा असं होतं की आपण पूजा करायला, सेवा करायला मनच लागत नाही, पण अर्थात त्या वेळची आपल्याला अगदी भेडसावून सोडते. काय करावं, कुठे जावं, कोणाला सांगावं हे काही कळत नाही. आणि मग अशामध्ये आपल्याकडून सेवा होणं गरजेचं आहे. म्हणून त्यासाठी ते देखील स्वामींनी आपल्यासाठी सोपा मार्ग करून दिलेला आहे, तो म्हणजे नामस्मरण. अशा वेळेस आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा.